Omkar enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, Karjat. Mobile number 9370722398.
कुटुंबीय यांचे, मित्रमंडळी यांचे इथे मी या आनंदोत्सवात सर्वांचे स्वागत करत आहे.
होतु मे जयमंगलम्. नत्थि मे सरणं अय्यं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे सरणं अय्यं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. साधु, साधु, साधु. नमो बुद्धाय, जय भीम.
तर आपली तलवार म्यान करतो म्हणजे आपण थोडक्यात माघार घेतो. आता त्यांची तलवार म्यान होण्याचं कारण एकच आहे की आता मला तर वाटतंय मी त्यांना माझ्या लहानपणापासून, म्हणजेच माझ्या बहिणीचे ते मिस्टर, माझ्या छोट्या बहिणीचे मिस्टर, आणि त्यांचा आणि आमचा घरोबा म्हणण्यापेक्षा जो आमचा नातेसंबंध आहे, हे मी जन्माच्या अगोदरपासून आमची आत्या तसेच आमचे मामा इथून किंवा आमचे आई वडील त्यांच्यापासूनचा हा संबंध आहे. त्यातच जे आम्ही ऋणानुबंध जोडलेले आहेत, हा संबंध आमचा कधी न संपणारा आहे. तर मला म्हणायचं काय आहे की म्यान तलवार करणे म्हणजेच काय की थोडक्यात माघार घेणे. आता त्यांनी माघार घेण्याचं कारण म्हणजे एवढंच आहे की त्यांच्या तब्येतीने त्यांना जी साथ शेवटपर्यंत दिली नाही, म्हणून त्यांनी आपल्या जो कार्यकाळ आहे, नोकरीचा तो थोडक्यात आवरलेला आहे. असो, काही असो, परंतु या कार्यकाळामध्ये त्यांनी त्याच्या कंपनीसाठी किंवा संरक्षण खात्यासाठी त्यांनी आपले आयुष्य बरेच पणाला लावले व आपला अनुभव किंवा आपला वेळ, आपली एवढे वर्ष त्यांनी त्या कंपनीसाठी दिले, त्याबद्दल सुद्धा त्यांचे. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. मैं किसका नहीं, नहीं ऐसा हसीं कोई नहीं. जियो हजारों साल, तू तो तोहफा लाता, तोहफा लाता.
आज बाबांचा वाढदिवसही आहे आणि रिटायरमेंट म्हणजे सेवानिवृत्ती. सेवानिवृत्तीमध्ये आपण आयुष्यभर काम करत आलेलो असतो, पण सेवानिवृत्तीनंतरचं जे आयुष्य आहे ते आपण कशा पद्धतीने घालवलं पाहिजे. आज त्यांना नातवंड आहेत, त्यांच्याबरोबर त्यांनी त्यांचा वेळ घालवला पाहिजे. त्याच्यानंतर खूप काही आता 2-3 वर्ष झाले त्यांनी त्यांच्या परिस्थितीत किंवा आजारपणातून स्वतःला रिकवर करण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. आणि आपल्या जसं कुटुंबावर अजूनपर्यंत प्रेम केलेलं आहे, तसंच सहकुटुंबाला एकत्र धरून सगळ्यांवर प्रेम करत राहून कुटुंब एकत्र राहावं अशी इच्छा करते. आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सेवानिवृत्तानंतर तुमचं जे आयुष्य आहे ते निरोगी, आनंददायी राहो एवढी इच्छा बाळगते. धन्यवाद.